स्वागत आहे तुमचे आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थी मला विचारते सर की नवीन पोलीस भरतीबद्दल काहीतरी सांगा, नवीन पोलीस भरती किती पदांची येणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलला नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता की बहुतेक अकॅडमीवाले, चॅनलवाले, टेलिग्रामवाले बहुतेक सांगत आहेत की एवढ्या एवढ्या पदांची भरती येणार आहे. कोणी 9000 सांगत आहे, कोणी 12,000 सांगत आहे, ठीक आहे. कोणी 9000 प्लस सांगत आहे, कोणी 12,000 सांगत आहे, कोणी 15,000 सांगत आहे. तर मित्रांनो एकत्रित पदांची भरती किती येऊ शकते तर ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मुंबई पोलीस भरती संदर्भात तर बघा मित्रांनो 13 ऑगस्टला मित्रांनो बैठकीत निर्णय झालेला आहे त्यांचा की 13 ऑगस्टला विधानसभेची बैठकी झाली. तर त्यामध्ये मित्रांनो की अशी रिक्त पदांची माहिती आपल्याला मिळालेली आहे की बघा, अगोदर बोलले होते जे गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, ते बोलले होते की 9000 प्लस पदांची ही भरती होणार आहे. परंतु मित्रांनो 2023 व 24च्या माहितीच्या मिळालेल्या रिक्त माहितीनुसार बघू शकता तुम्ही की जी रिक्त पदे आहेत प्रत्येक डिपार्टमेंटकडून त्यांची त्यांची रिक्त पदे मागवली जातात पत्रकाद्वारे, किती पदे आहेत किती आहेत. तर मित्रांनो बघा, तर रिक्त असलेली पदे जी आहेत ते अशी माहिती मिळाली आहे की 5000 जी पदे आहेत ती कॉन्स्टेबलची आहेत रिक्त पदे, ठीक आहे. 2100 पदे जी आहेत तुमची 2100 जी चालकची पदे आहेत, ठीक आहे मित्रांनो. तर अशी एकत्रित मित्रांनो 2024ची 23ची 2022-23ची ही भरती आणि आता जी रिक्त आहेत त्यामुळे तुम्ही बघू शकता की तुमची 15,000 प्लस पदांची ही भरती होऊ शकते मित्रांनो. जर मित्रांनो 15,000 प्लस ही पदांची भरती झाली तर चांगलेच आहे मित्रांनो. जे वेटिंगला आहेत किंवा जे एक एक दोन दोन मार्कांनी राहिलेले आहेत किंवा जे उमेदवार आहेत ज्यांचे वयोमर्यादा संपलेली आहे किंवा असे भरपूर आपण मागच्या भरतीमध्ये आंदोलनं बघितली, भरपूर उमेदवारांचे आंदोलनामध्ये कोणाला त्या भरतीमध्ये 15,000 17,000 प्लस भरतीमध्ये त्यांचं वय बसलं नाही. बहुतेक उमेदवार असे आहेत की त्यांचे वयोमर्यादा संपलेली आहे आणि त्यांची ही शेवटची भरती आहे. तर अशा सर्व उमेदवारांनाही या भरतीमध्ये मित्रांनो मिळालेल्या माहितीच्या आधारे सांगतो मित्रांनो की या भरतीमध्ये त्यांना 100% वयोमर्यादेमध्ये वाढ पण भेटणार आहे आणि नवीन पोलीस भरती संदर्भात पण हालचाली सुरू आहेत मित्रांनो. त्यामुळे जे उमेदवार आता या 17,000 प्लस जे पदे आहेत त्यामध्ये त्यांना ग्राउंडमध्ये कमी मार्क मिळालेले आहेत, 2 मार्क्स 4 मार्क्स ज्यांना कमी मार्क्स मिळाले आहेत तर त्यांच्यामध्ये एक आशेचा किरण उजाडलेला आहे. तर बघा म्हणून सांगतो तुम्ही तयारी चालूच ठेवा मित्रांनो, पोलीस भरती 100% तुमची येणार आहे म्हणजे येणार आहे. त्यामुळे रिक्त पदे जे आहेत ती मोठ्या प्रमाणावर आहेत रिक्त पदे. आणि मित्रांनो बघा मागे पण 2024-25 एखादी 17,000 प्लस 15,000 प्लस पदांची पण भरती होऊ शकते मित्रांनो मिळालेल्या माहितीच्या आधारे. तर मागे एक कात्रण आलं होतं मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पण साहेब बोलले होते की 90,000 जे कॉन्स्टेबल आहे ते लागणार आहे महाराष्ट्रामध्ये 90,000 कॉन्स्टेबलांची ही भरती होणार आहे. त्यामधून अजूनपर्यंत मित्रांनो तुम्ही बघू शकता की ही भरती यायच्या अगोदरच तुम्ही आता सर्वांनी हे करा मित्रांनो की जास्तीत जास्त पदांची भरती आली पाहिजे, कारण भरपूर जे उमेदवार आहेत ते भरती आल्यानंतर हे करतात की आता एवढ्या पदांची भरती झाली पाहिजे, तेवढ्या पदांची भरती, तेव्हा काहीच होऊ शकत नाही मित्रांनो. हे जे राजकारणी लोकं आहेत त्यांच्या हातात आहे मित्रांनो, किती पदे काढायची, किती पदे मागवायची, किती पदांची भरती करायची, हे सर्व त्यांच्या हातामध्ये असतं. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही जेवढी निवेदनं पाठवली ते वयोमर्यादा संदर्भात जे भरती आहे त्या संदर्भात किंवा रिक्त पदांची माहिती संदर्भात, तर अशी जी काही सर्व एकत्रित अपडेट आहेत जास्तीत जास्त तुम्ही आतापासूनच तुम्ही मित्रांनो तयारीत राहा, निवेदनं द्या वयोमान संदर्भात किंवा नवीन पोलीस भरती संदर्भात, तेव्हा जास्तीत जास्त ते नवीन पोलीस भरती संदर्भात विचार करतील आणि जास्तीत जास्त पदांची भरती काढू शकतील मित्रांनो. तर भरपूर उमेदवार जे आहेत जे वेटिंगला राहिलेले आहेत एक एक दोन दोन मार्कांनी, तर मित्रांनो अशा उमेदवारांसाठी पण भरपूर ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग बाकी आहे, कोणाचे काय आहे, तर अशा सर्व काही जे आहे ते नवीन पोलीस भरतीमध्ये जागा वाढल्यास ते होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे जी रिक्त पदांची माहिती आहे ती माहिती मिळाल्याच्या आधारानुसार तर जास्तीत जास्त पोलीस भरती होऊ शकते मित्रांनो. 15,000 पण पदांची ही भरती होऊ शकते. त्यामुळे तर भरपूर विद्यार्थी विचारतात की नवीन पोलीस भरती संदर्भात सर काही माहिती सांगा, काही अपडेट सांगा, काही जी तुमच्यापर्यंत. तर माझ्या माहितीनुसार मित्रांनो बघा, ही जे सर्व वरिष्ठ लोक जे आहेत ते डिपार्टमेंटच्या याच्यानुसार सांगू शकता की 9,000 ते आपल्याला गृहमंत्र्यांनी सांगितलं 9,000 प्लस तुमची पदांची भरती येणार आहे, किंवा आता 2022-23ची जी रिक्त पदे आहेत ती भरली जाणार आहेत. मित्रांनो बघा, हे जे राजकारणी लोक असतात मित्रांनो, हे एकत्रित जास्त पदे कधीच दाखवत नाही मित्रांनो, थोडे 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 टप्प्यानुसार ती भरती करत असतात. त्यामुळे ही जी भरती आहे ही पण चांगल्या पदांची होणार आहे. त्यामुळे तुम्ही तयारीमध्ये राहा मित्रांनो, जेवढी तुमची तयारी परफेक्ट असेल तेवढे तुम्ही तिथं भरतीमध्ये होऊ शकता. तर भरपूर उमेदवारांना आता कोणाला 34 आहेत, कोणाला 33 आहेत, सॉरी कोणाला 36 आहेत, कोणाला 38 आहेत, कोणाला 32 आहेत. तर असे उमेदवार पण आहेत की त्यांना भरपूर कमी मार्क आहे आणि ते निराश झालेले आहेत, हताश झालेले आहेत. तर त्यांनी निराश होऊ नका, हताश होऊ नका, कारण पुढे बघा मित्रांनो पोलीस भरती पण अजून येणार आहे आणि भरपूर उमेदवार आहेत की ते शेवटी शेवटी ग्राउंडमध्ये बसलेले आहेत, पेपरला बसलेले आहेत कमी मार्क असूनसुद्धा. आणि ते लेखीला मित्रांनो 88 प्लस बघा, 88, 85, 90 प्लस असे गुण घेत आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही की 42 आणि हे इकडचे तुमचे 33 आणि 90, तर मित्रांनो टोटल किती होऊ शकते. त्यामुळे ज्यांना ग्राउंडमध्ये कमी आहे त्यांनी लेखीला पूर्ण जोर लावून द्या मित्रांनो. लेखीमध्ये जास्तीत जास्त मार्क आणण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही जास्त सर्वात जर मागे असाल तर तुम्ही सर्वात पुढे पोहोचाल मित्रांनो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही आता ग्राउंडमध्ये न कमी मार्क्स आले आहेत म्हणून असं नाही. आणि असे पण काही आहेत की ज्यांना ग्राउंडमध्ये 45 आहेत, 47 आहेत, ठीक आहे, 47 आहेत, 52 आहेत, सॉरी 47 आहेत, 42 आहेत, 45 आहेत आणि त्यांना लेखीला मित्रांनो 52 आहेत, 60 आहेत, असे पण काही उमेदवार आहेत. त्यामुळे हे जे मेरिट आहे हे पोलीस भरतीचं मेरिट मित्रांनो कमीत कमी तुमचा 85 किंवा 90 प्लस पेपर असला पाहिजे आणि 38, 36, 40 असेल तुमचं ग्राउंड असलं पाहिजे मित्रांनो, तर तुम्ही कॅटेगरीमधून सिलेक्ट होऊ शकता, तुमची निवड होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही असं निराश नका व्हा की मला ग्राउंडमध्येच कमी आले तर मी लेखीची काय तयारी करू, अभ्यास काय करू, हे काय करू, ते काय करू, असं काही मित्रांनो तुम्ही गृहीत धरू नका. तुम्ही अजून तयारीला लागा, कारण नवीन पोलीस भरतीचा जो आकृतीबंध आहे तो आकृतीबंध तयार करायचा प्रयत्न चालू आहे आणि जास्तीत जास्त नवीन पोलीस भरती पण तुमची होणार आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेटी माहिती तुमच्यापर्यंत डेली येत असतात. त्यामुळे तुम्ही पोलीस भरती संदर्भात आपल्या चॅनल खूप महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट अशी माहिती घेऊन येत असते, ऑथेंटिक अपडेट घेऊन असते. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल मित्रांनो, जे बी मी नवीन व्हिडिओ बनवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि जर तुम्हाला काही अडीअडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, नवीन पोलीस भरती संदर्भात अशा बैठकी, महत्त्वपूर्ण बैठकी होत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये चर्चा होत आहे की नवीन पोलीस भरती किती पदांची येणार आहे, काय आहे. तर गृहमंत्र्यांना पण तुम्ही निवेदन पाठवा की जास्तीत जास्त पोलीस भरती जास्तीत जास्त पदांची हे करा. तर तुम्ही आताच मित्रांनो आतापासूनच होऊ शकतं की तुम्ही भरती निघाल्यानंतर काहीच होऊ शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.